भारत स्काऊट गाईड जिल्हा कार्यालय व शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने 22 ते 24 डिसेंबर या कालावधीत झालेल्या जिल्हा मेळाव्यात न्यू शहीद भगतसिंह शाळेचा दबदबा कायम राहिला आहे. जिल्हा ग्रामीण विभागातून शाळेच्या स्काऊट गाईड पथकाने तंबू सजावट स्पर्धेत तृतीय क्रमांक तर लोकनृत्य स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला आहे.
वंडर किड्स इंग्लिश स्कूल गंगापूर येथे जिल्हा मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यात रांजणगाव शेणपुंजी येथील शहीद भगतसिंग किलबिल प्राथमिक शाळेने शाळेचे माजी सैनिक नानासाहेब हरकळ यांच्या प्रतिमेतून व शाळेच्या मुख्याध्यापिका भरती साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली शहीद भगतसिंग स्काऊट पथक व जिजाऊ पथक यांनी सहभाग घेतला होता. या 3 दिवसीय जिल्हा मेळाव्यात तंबू सजावट, शोभायात्रा, फूड प्लाझा व लोकनृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपला दबदबा शाळेने कायम ठेवला. शाळेच्या यशाबद्दल स्काऊट गाईडच्या सर्व विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणारे scout master Appasaheb Misal, guide captain Sangeeta Mudkar यांचे जिल्हा मेळाव्यात स्वागत अध्यक्ष महावीर काटियार, उद्घाटक M. K. Deshmukh, शिक्षण अधिकारी माध्यमिक उपशिक्षण अधिकारी अशोक पाटील, प्राथमिक उपशिक्षण अधिकारी तांदळे सतीश चव्हाण, विक्रम माळे, माजी आमदार कैलास पाटील, पोलीस निरीक्षक सत्यजित तायवाले, माजी सैनिक नानासाहेब हरकळ, गट शिक्षण अधिकारी समाधान आरक, शाळेच्या मुख्याध्यापिका भारती साळुंके यांनी केले. Chandrakant Chabukswar, AIN news, Waluj.